हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर ती जी माझ्या मागं भिंत दिसते ना, तर मी आज त्याला Drawing करणार आहे. आज नाही, दोन तीन दिवस लागतीलच, लगेच एका दिवसात होणार नाही आहे, थोडं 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 करणार आहे. पण व्लॉग कंटिन्यू करा. कसं वाटतंय म्हणजे माझी एक्सपेरिमेंट म्हणा भिंतीवरती, अशी पण खराब झाली तशी पण खराब झाली, तर कलर देऊन पण खराब झाली तरी पण काय हरकत नाही आहे. तर चला आपण सुरुवात करूया, कसे होते बघूया. तर ब्लॉग पूर्ण बघा. तर हा घासाचा पेपर आमच्या घरात होता, म्हटलं सापडला बरं झालं. थोडंसं भिंत घासून घेते म्हणजे थोडीशी प्लेन होईल, कारण ती भिजून पावसाने तशी झालेली आहे. ती दरच म्हणजे दरच पावसात तशी होती, पण म्हटलं आता उन्हाळा आहे, कमीत कमी दोन तीन महिने कलर दिल्यानंतर छान तरी दिसेल. कारण आता वरचं बांधलं ना घर, त्याच्यासोबत पूर्ण घराला कलर द्यायचा आहे, त्याच्यामुळे जास्त काय मेहनत घेत नाही मी, माझी सगळी मेहनत वायाला जाईल पावसाळ्यामध्ये. उगं नॉर्मल भिंत चांगली दिसावी बास, दुसरं काय नाही.
तर आता चला इथून पुढे ना व्हॉइस रेकॉर्डिंगच आहे, कारण भरपूर मोठा व्हिडिओ झाला आहे. आणि मी ना संध्याकाळी किंवा सकाळी म्हणजे जसा टाईम मिळेल कामातून, काम झालं की आमच्यात कसं असतं सकाळी एकाने काम केलं संध्याकाळी त्याला नसतं काम, त्याच्यामुळे संध्याकाळी मग असं मी थोडं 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 डिझाईन काढत होते भिंतीवरती. मग आता ही भिंत मी घासून वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर खडूनी अगोदर कोणती डिझाईन काढायची किंवा काय यूट्यूबवरती सर्च वगैरे केलं, म्हणजे मला सोपी जाईल अशी. तर मग गौतम बुद्धांची डिझाईन ना मला म्हणजे सोपी वाटली थोडीशी नॉर्मल, मग तीच काढायला घेतली. मग दिवसभर तर मी काय ते खडूनी वगैरेच काढत होते, म्हणजे चुकायला नको, कारण एकदा पेंटिंग केली ना ती पुसता पण येत नाही, पूर्ण भिंत खराब होती. त्याच्यामुळे अगोदर खड खडूनी म्हणजे काढून वगैरे ब्लॅक म्हणजे आपण शाळेतल्या बोर्डवरती कसं लिहून पुसता येतं तसं मी भिंतीवरती करत होते. डिझाईन काढून बरोबर व्यवस्थित करून, चुकली तर पुसून परत व्यवस्थित करून ती डिझाईन काढून ठेवली होती. मग संध्याकाळी जेवण वगैरे झाली, सगळे झोपले होते. मला काय एक दोन वाजूस तर झोप येत नाही आणि Advik काय झोपू पण देत नाही. मग म्हटलं चला बसण्यापेक्षा ना आता त्याला रंगवायचं काम करूया. मग खडूनी वगैरे तर काढून घेतलं होतं, मग तेच आता पेंटिंग करायचं चालू होतं. म्हटलं थोडं थोडं करूया, कारण Advikमुळे ना जमत नाही आणि माझ्या मागे ना नुसतं रडत फिरतो, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये तर दिसेलच. मग त्याच्यामुळे ना आज मला वाटते पंधरा वीस दिवस झाले ही Drawing काढायला मला. तर बघा चेहरा झाला होता पूर्ण काढून, आता शरीर काढायचं होतं. ब्लॅक पूर्ण ब्लॅक केलं होतं, छान वाटत होतं, पण पप्पांना काय जास्त आवडलं नाही.
ब्लॅक का काढलं म्हणून, म्हणजे ब्लॅक कलर कशाला दिला तू, दुसरा कोणता तरी द्यायचा. त्याच्यामुळे पप्पाला जास्त काय आवडलं नाही, पण म्हटलं ठीक आहे, भिंत घाण दिसण्यापेक्षा चांगली दिसलेली महत्त्वाची आहे. कलर वगैरे दिल्यानंतर तर नंतर एकदम छान पेंटिंग काढेनच, पण सध्या म्हणतात ना चा घाण दिसण्यापेक्षा काहीतरी छान भिंतीवरती दिसलं पाहिजे, म्हणून माझा प्रयत्न चालू होता. तर पूर्ण म्हणजे पेंटिंग वगैरे ना मी यूट्यूबवरतीच बघितली होती. थोडीशी कसं असतं, थोडंसं बघायचं, थोडंसं डोक्यात काय आयडिया असते ती घ्यायची आणि बनवायला स्टार्ट करायचं. जे डोक्यात असतं तेच जर समोर सत्यात म्हणजे भिंतीवरती वगैरे जर काढलं किंवा आपल्या जे डोक्यात आहे तेच जर आपण डोक्यात ठेवून जर केलं ना तर ते शंभर टक्के चांगलंच होतं. आणि तसंच माझ्या बाबतीत झालं आहे. म्हणजे अगोदर तर ते कोणालाच आवडलं नाही, कारण काळा कलर दिला म्हणून, पण मला ना ती सोपं वाटत होतं त्याच्यामुळे बास, बाकी काय एवढं काय हे नाही आहे, सोपं वाटत होतं मला म्हणून मी काढलं. मग नंतर नंतर जसं ती डिझाईन पूर्ण होत आली ना, म्हणजे भिंत वगैरे, तसं तसं ना ते सगळ्यांनाच आवडायला लागलं, मला स्वतःलाच जास्त करून आवडायला लागलं, कारण छान दिसत होतं. स्टार्टिंगला कुठलीही गोष्ट पूर्ण व्हायच्या अगोदर ना वेगळी दिसते, पण नंतर पूर्ण झाल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडातून येतं की वाव छान झाले असं. तर तसंच माझ्या बाबतीत झालं होतं, कुठलीही गोष्ट असू द्या तसंच होतं. तर बघा मी खडूनी वगैरे तुम्हाला दिसतच असेल पांढरे खडू, अगोदर पिवळ्या खडूनी केलं होतं, पण ते काय मला हे जमलं नाही नीट, मग परत पांढऱ्या खडूनी व्यवस्थित पुसून नीट व्यवस्थित केलं होतं. मग तुम्हाला ते दिसतच असेल खडूनी वगैरे केलेलं. मिनी व्लॉगमध्ये पण दाखवलेच मी खडूनी डिझाईन काढलेली. तर मी तसंच त्या खडूच्या डिझाईनवरतीच मी पेंटिंग करत होते, कारण चुकायला नको भिंतीवरती, खरंच चुकल्यानंतर ना व्यवस्थित करता येत नाही. तर अशी मस्तपैकी डिझाईन काढायचं चालू होतं, म्हणजे एकदम स्लोली एकदम छान ह्याच्याने, कारण ही भिंत पूर्ण घरामध्ये ही भिंत खरंच खूप घाण दिसत होती आणि मेन म्हणजे ही भिंत हॉलमध्येच होती, त्याच्यामुळे तर अजूनच घाण दिसत होती. कारण कोणी आलं आणि आम्ही कलर देत नाही आहे, कारण वरचं पण घर बांधायचं चालू आहे, मग वरती कलर द्यायचा, वरती द्यायचा ना तेव्हाच खाली म्हणजे पूर्ण घराला द्यायचा आहे, त्याच्यामुळे ते राहिलं आहे, नाहीतर कलर वगैरे तेव्हाच देणार होतो. आणि आमची भिंत कशी वरती टेरेसला टोपी बांधली नव्हती, त्याच्यामुळे ना पावसामुळे भिजून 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 ती ओलं होऊन त्याला भुरा येतो म्हणतात ना भुरा, तसा त्याला त्या भिंतीला ना भुरा वगैरे आला होता, त्याच्यामुळे कलर नको म्हणत होते, कारण परत ते घाण होणार. मग आता टोपी वगैरे बांधली, आता पूर्ण घरालाच कलर द्यायचा आहे. मग म्हटलं तोवर तर आपण डिझाईन काढूया, नंतर कलर दिल्यानंतर तर काढणारच आहे अजून मस्त मस्त, जसं टाईम मिळेल तसं. तर हा व्हिडिओ यांनी घेत होते, म्हटले दे थोडासा मी घेतो. अगोदर तर कॅमेरा साईडला ठेवूनच व्हिडिओ काढत होते, नंतर म्हणले ये दे मी घेतो व्हिडिओ. मग एवढा कॅमेरा हलवून हलवून व्हिडिओ घेत होते बघा. तर पेंटिंग माझी म्हणजे पूर्ण झालेलीच आहे, उगं थोडीशी बाकी आहे. आणि अजून भिंतीवरती भरपूर काय करायचं आहे तुम्हाला पुढे दिसेलच. बघा किती वाजले होते, दीड वाजली होती रात्रीची आणि माझी पेंटिंग चालू होती. तर बघा आता ते मागे तुम्हाला समजणार पण नाही की मी काय करते, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच की मी नेमकं काय करते. आता मी इथे डब्यावरती उभं राहिले होते, तर त्याच्यामुळे दिसलं नाही. मग खाली उतरले परत, म्हटलं तुम्हाला दिसत नाही आहे, व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. थोडंसं झाडाच्या फांद्या वगैरे काढल्या, पिंपळाचं झाड मला इथे बनवायचं होतं. आता ते वेगळंच दिसतंय, खरंच वेगळं दिसतंय, मी कशाला खोटं बोलू, वेगळंच दिसतंय ते. पण जेव्हा ते झाड कंप्लीट होतं ना तेव्हा वाव, रिॲक्शन खरंच वेगळी आहे. मी तुम्हाला कंप्लीट झालेलं झाड तर नक्कीच दाखवेनच मी, कारण खूप म्हणजे खूप टाईम लागतो हे बनवायला पण. म्हणजे छोटे छोटे, आणि माझ्याकडे ब्रश बघितला का आपण नाही का वहीवरती पेंटिंग करतो तो ब्रश येतो, त्याच्यामुळे ही पेंटिंगचं म्हणजे कलरचं डब्बा पण आहे ना, तो यांनी आणला होता परीसाठी, पण परीला काय आत्ताच तो लागत नाही आणि परीला रंग पण देता येत नाही. तिला ना तेलकट खडू असतात ना ते लागतात वहीवरती रंगवण्यासाठी. मग ते तसेच पडून होते, म्हटलं ठीक आहे चला बाबा, वाळून जाण्यापेक्षा ते आपण काहीतरी त्याचा उपयोग करूया. मग ते तेच उपयोग करायचं चालू होतं. मग म्हटलं कशाला दुसरा ब्रश आणायचा आहे ना एक. मग त्या ब्रशने ना खरंच टाईम लागत होता, थोडासा मोठा ब्रश असता ना तर खूप लवकर झालं असतं, पण या ब्रशने टाईम लागत होता कारण तो वहीवरती रंगवायचा आणि मी त्या ब्रशने ना पेंटिंग भिंतीवरती करत होते, त्याच्यामुळेच थोडासा टाईम लागला. आणि थोडासा म्हणजे आत्ता मला वाटतंय पंधरा वीस दिवस झालं मी पेंटिंग बनवते, तरी पण कंप्लीट नव्हतीच. म्हणजे पंधरा वीस दिवस झालं पेंटिंग बनवायचं चालू आहे, अजून पुढे किती दिवस लागतील काय माहिती. तर अर्धी पेंटिंग झाली आहे, म्हटलं चला असाच व्हिडिओ पडून राहण्यापेक्षा त्याची व्हॉइस रेकॉर्डिंग करते. आणि परीचा जीव बघितला का किती खालीवरी होत होता, कारण तिला ती पेंटिंगचं ते ते डब्बी पाहिजे होती, कारण ती म्हणत होती मला पेंटिंग करायची दे माझं आहे ते. मी म्हणायचे नाही त्या अंकलनी माझ्यासाठी आणले. मग त्याच्यामुळे आमची भांडणं चालली होती. ती ना अजून पण ती शोधतीयच ती कलर कुठे आहेत काय आहेत, द्यायला पण काय नाही, पण वाटोळ करते ती, बोटाने घेणार कुठे तर भिंतीवरती लावणार, त्याच्यामुळे मी तिच्या हातात देत नाही, नाहीतर द्यायला काय नाही. कारण लिपस्टिक पण तिच्या हातात भेटली ना तर पूर्ण भिंतीवरती ना ती लिपस्टिकनी डिझाईन काढत बसती, पूर्ण ती लिपस्टिकचं वाटच लावणार. त्याच्यामुळे तिच्या हातात ना काय देत नाही आम्ही, कोणीच देत नाही आम्ही तिघी पण. तुम्हाला जर आमच्या घरातली भिंती दाखवल्या ना तर सगळ्या लिपस्टिकनी, पेनानी, पेन्सिलनी, चॉकलेट, मेहंदी असं गोष्टींनीच रंगलेले दिसतील. त्याच्यामुळे परीच्या हातात काय आम्ही देत नाही. तर बघा असं फांद्या काढत होते छोट्या छोट्या मी. स्टार्टिंगला थोडंसं वेगळं दिसतंय, खरंच वेगळं दिसतंय, पण ते नंतर न ना पूर्ण झाड झालं ना पिंपळाचं, मग बघा किती छान दिसणार आहे. मग नॉर्मली छोट्या छोट्या फांद्या काढत होते, अगोदर मोठ्या काढून घेतल्या आणि नंतर मग पानं वगैरे काढण्यासाठी छोट्या छोट्या फांद्या काढायचं चाललं होतं. आणि Advik बघा कसा फिरतोय, तो ना माझ्या मागेच फिरत होता, कारण त्याला ना झोप आली होती आणि तो तसाच करतो. मी झोप येऊ किंवा नाही येऊ, मी पेंटिंग काढायला बसले का तो माझ्या मागे शंभर टक्के रडत रडत येणार. तर परी काय गेलीच नव्हती बघा, तिथे कोपऱ्यात झोपले, तुम्हाला दिसत नसेल, आलीच बघा परत. तिला ना तेच पाहिजे होतं पेंटिंगचं, ते कलरचं दे बोलत होती, पण मी काय तिला दिलंच नाही, लपवून ठेवलं अजून पण, तिच्या हाती काय लागू देणारच नाही. मग तू पेंटिंग काढते ना मग मला पण काढायचं, तिचं असं होतं. पण माझ्या एवढ्या पेंटिंगवरती ना सगळी मेहनत माझी वायाला, तरी पण मी तिला दिलं होतं. म्हटली आता मी या भिंतीवरती पेंटिंग काढणार, म्हणलं नको बाबा या भिंतीवरती नको, दुसऱ्या काढ. मग मधल्या भिंतीवरती केलं काहीतरी कलाकृती आणि आली बघा, दिलं मग थोड्या वेळाने. मग परत तिचं असतं की तू आता परत काढायली ना मग मला परत दे, पण मी काय दिलंच नाही, मी लपवून ठेवते, कारण मला लागतायत ते कलर आणि ते दिल्यानंतर त्याची वाट लागणार आहे हे मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी तिला देत नव्हते. आणि Advik साहेब बघा येणार, रडणार रडणार जाणार. मग त्याला गाडी दिली का मग तो खेळत बसणार, परत त्या गाडीतनं ध्यान गेलं का परत माझ्याकडे येणार. असलं काम आहे त्याचं डेंजर. त्याला वाटतं असं काय काम करायला ना करूच नाही, मलाच घेऊन बसावं, एवढा तर आगाऊपणा करायला लागलाय. तर बघा अशा प्रकारे मस्तपैकी पिंपळाचं पान वगैरे, म्हणजे हे काय मी असं मनाने किंवा डायरेक्ट पेंटिंगने ब्रशने वगैरे करत नाही आहे बरं का. अगोदर मी सगळी डिझाईन ना खडूनी काढून घेतली. नॉर्मल तुम्हाला जर लक्ष देऊन बघितलं तर तुम्हाला समजेलच. मी अगोदर खडूनी भिंतीवरती काढून घेतलं, कारण एकदा Drawing चुकली ना सगळी चुकत जाती, त्याच्यामुळे अगोदर खडूनी वगैरे काढून घ्यायचं आणि थोडंसं इकडे तिकडे झालं तर ॲडजस्ट करायचं. कारण डायरेक्ट काढायचं म्हटलं ना तर कोणी असू द्या, कोणाचंही मोठं माणूस शहाणं माणूस जरी असलं तरी चुकतं आणि लहान मुलांकडून पण चुकतं, असं असतं. त्याच्यामुळे कितीही शहाणं असलं ना तरी पण अगोदर खडूनी वगैरे काढायचं आणि मस्तपैकी त्याला रंगवायचं. आणि इथे म्हटलं चला आता ही पेंटिंग तर गौतम बुद्धांची पूर्ण झाली आहे, तुम्हाला दाखवेलच मी. तर बघा म्हणजे असे पानं वगैरे काढून घेतले मी, ते तुम्हाला पुढे दिसेलच आता. म्हणजे थोडंसं अर्धं झाड काढलं होतं, नंतर कंप्लीट केलं, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आणि मला ना म्हणजे अशी डिझाईन वगैरे Drawing वगैरे सगळंच काढायला खूप आवडतं. फुलं काढले होते, व्हिडिओ वगैरे मी त्याचा बनवला होता, पण मला वाटतंय माझ्याकडून का अद्विककडून बहुतेक डिलीट झाला तो. म्हटलं ठीक आहे, आता त्याला शोधत बसणं म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये ना स्टोरेज फुल आहे, त्याच्यामुळे काहीच फायदा नाही, सापडणार पण नाही एकदा डिलीट झाला म्हटल्यावरती. म्हटलं जाऊ द्या, नॉर्मल फुलं, हे फुलं असे फुलं ना लहान लेकरं पण काढू शकतात असं तर मला वाटतंय. त्याच्यामुळे आपण खडूनी काढल्यानंतर ना ते त्याच्यावरती Drawing करणं एकदम सोपं जातं. आणि अद्विकचं बघा कॅमेरा ठेवलेला दिसला की लगेच गडबडीने जायचं आणि उचलून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये स्वतःलाच बघत होता, काय बघत होता काय माहिती, लय वेळ त्याचं तेच चाललं होतं, माझं तर लक्ष पण नव्हतं त्याच्याकडे. माझी मी पुढे पेंटिंग काढण्यात बिझी होते आणि नंतर ना अचानक लक्ष गेलं तर बघा अद्विकनं मोबाईल, मग गडबडीने त्याच्याकडून मोबाईल घेतला आणि परत ठेवला. तर त्याची धडपड चालूच होती तरी पण मोबाईल घेण्यासाठी. तर बघा खाली गवतं वगैरे काढत होते मी. मला अशी पेंटिंग वगैरे काढायला ना खरंच खूप आवडतं, म्हणजे पहिल्याचपासून कुठलीही क्राफ्ट असू द्या किंवा पेंटिंग किंवा कुठलीही शाळेची गोष्ट वगैरे, मा मी त्यात खूप पुढे होते. कारण माझ्या पप्पाला वाटायचं की मस्तपैकी म्हणजे हिने सगळं शाळेतलं शिकावं, Drawing वगैरे सगळ्या गोष्टीत भाग घ्यावा. माझ्या पप्पाला खूप वाटत होतं की मी शिकावं वगैरे, पण मी दुसराच कुटाणा केला.
डायरेक्ट लग्न केलं, दहावीच झाली माझी. दहावी झाली की लगेच यांच्यासोबत लग्न केलं. पण माझ्या पप्पाची खूप इच्छा होती की शिकावं असं त्यांना वाटत होतं, पण माझ्या अंगात दुसरेच किडे होते. शिकायचं सोडून मी दुसरेच कुटाणे केले आणि झालं मग शिक्षण तिथेच थांबलं. त्याच्यानंतर Advik वगैरे, त्याच्यामुळे मग नाही आता बघू इथून पुढे फॉर्म बारावीचा भरला तर भरला, कारण माझ्या पप्पाचीच इच्छा होती. कारण असले क्राफ्टचे वगैरे माझ्या डोक्यात ना वेड भरपूर होतं शिकायचं वगैरे, पण काय करणार आता, जाऊ द्या, झाल्या गेल्या गोष्टी. तर Advik बघा कसं कापूस तोंडात घेऊन फिरत होता, रबर होता तो आणि मध्ये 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 चाललं होतं त्याचं. तर खाली हिरवा कलर देऊन घेतला, कारण म्हणजे पोपटी हिरवा कलर संपला होता, गवतं पण मी ते थोडीच काढली होती, कारण हिर हिरवा कलर संपून गेला, मग पोपटी राहिला होता. म्हटलं चला पोपटी देते, आणि त्याच्या खाली मी चॉकलेटी दिला होता. म्हटलं चॉकलेटी माती दिसेल, त्याच्यावरती थोडंसं गवत दिसेल पोपटी, आणि त्याच्यावरती थोडंसं मोठं गवत दिसेल, म्हणजे असं Gautam buddha ना गार्डनमध्ये किंवा फुलांमध्ये बसल्यासारखं वाटेल. आणि खरंच तसंच छान दिसत होतं, म्हणजे एवढं मस्त वाटत होती ना ती पेंटिंग. मी स्वतःलाच म्हणजे नवल करत होते, स्वतःला शॉक मला बसत होता की एवढं छान दिसतेय. मी दोन वाजेपर्यंत त्याला बघून खुश होत होते त्या पेंटिंगला, एवढी छान दिसत होती. खूप खराब झाली होती ती भिंत आणि व्हिडिओमध्ये वगैरे पण चांगली दिसत नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं चला काहीतरी भिंतीवरती Drawing करूया. तर अशा प्रकारे मस्त माझी Drawing कंप्लीट झाली आहे. आणि खाली फुलं काढते बघा मी, ते कलर उरले होते ना त्याचे काढत होते. आता म्हटलं कसे दिसतात कसे नाही, पण छान दिसत होते नंतर ते. तुम्हाला आता शेवटचा व्ह्यू दाखवतेच मी. तर अशा प्रकारे माझे सगळे कलर संपलेले आहेत बघा, नॉर्मल एक दोन कलर राहिलेले आहेत, ते पण कुठेतरी यूज होतीलच. तर बघा अशा प्रकारे ना पेंटिंग पूर्ण कंप्लीट झालेली आहे. मी कधीच पेंटिंग केली नव्हती, छोटासा माझा प्रयत्न होता. कसं झालं ते नक्कीच सांगा मला, काय पेंटिंग वगैरे काय जमत नव्हती, मी फर्स्ट टाईम ते पण छोट्या ब्रशने केली होती. तर नक्कीच सांगा कशी वाटली तुम्हाला. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, कारण माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कुकिंग, ट्रॅव्हलिंग, सगळे व्लॉग, प्रँक वगैरे माझ्या लाईफस्टाईलचे फुल व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचतील, म्हणून बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. आणि कसं वाटतं माझे व्लॉग कसे वाटतात तुम्हाला तेही नक्कीच सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.